नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील तलाठी भरतीबद्दलचा एक मोठा अपडेट इथे आलेला आहे. तर काय आहे अपडेट याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ यांच्या तलाठी आस्थापना शाखा सिव्हिल लाईन्स यवतमाळ यांच्या 6 मे रोजीचं ही सूचनापत्रक इथं आहे. जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या आस्थापनेवरील तलाठ्यांची रिक्त पदे भरण्याकरिता talathi bharti 2023च्या अनुषंगाने उमेदवारांची प्रारूप निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. उपरोक्त प्रारूप निवड व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची बायोमेट्रिक तपासणी व कागदपत्र पडताळणी दिनांक 15 व 16 मे 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत बळीराजा चेतना भवन, बचत भवन, जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ येथे खालील तक्त्यावर नमूद केल्यानुसार आयोजित करण्यात आलेली आहे. तर 15 मे 2024 आणि 16 मे 2024 प्रारूप निवड यादीतील प्रवर्गातील सर्व उमेदवारांची सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत कागदपत्र तपासणीची वेळ येथे देण्यात आलेली आहे. तरी talathi bharti 2023च्या अनुषंगाने प्रारूप निवड व प्रतीक्षा यादीत समावेश असलेल्या उमेदवारांनी उपरोक्त तक्त्यात नमूद केलेल्या दिनांकास सकाळी ठीक 10 वाजता खालील दस्तऐवजांच्या साक्षांकित प्रतीसह एकूण 2 साक्षांकित संच एक मूळ संचासह कागदपत्र पडताळणीकरिता न चुकता उपस्थित राहावे. अर्जातील नावाचा पुरावा, प्रवेशपत्र, ऑनलाईन अर्ज, त्याचबरोबर वयाचा पुरावा, जन्मतारखेचा पुरावा, शैक्षणिक अर्हता, 10वी 12वी पदवी पुरावा, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा, जात वैधता प्रमाणपत्र, अर्ज सादर करण्याची अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलेयर, अराखीव महिला मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतील, अनाथ, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त तर त्यांचा आरक्षणाचा पुरावा त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. अधिवास प्रमाणपत्र असणं आहे. नावात बदल असेल तर त्याचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. संगणक प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असल्याचे प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सोबत विहित नमुना दिलेला आहे, त्यात तुम्ही तो भरून आणायचा आहे, सेल्फ अटेस्टेड. उमेदवाराचे आधार, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन, साक्षांकन नमुना हा असणं गरजेचं आहे.
सो ह्या गोष्टी, हे डॉक्युमेंट्स तुम्हाला 15 व 16 मे रोजी बचत भवन, जिल्हा कार्यालय, यवतमाळ येथे उपस्थित राहून डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी वेबसाईटला लिस्ट दिलेली आहे, त्या लिस्टमधील विद्यार्थ्यांनी इथे उपस्थित राहणं गरजेचं आहे. सर्वांना ऑल the best. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.